अश्विनी बिद्रे खून प्रकरणात बडतर्फ PI Abhay Kurundkar दोषी, न्यायालयाचे कडक ताशेरे, 11 एप्रिल रोजी शिक्षा ठोठावली जाणार. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडातील प्रमुख आरोपी बडतर्फ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरला न्यायालयाने दोषी ठरवलं आहे. न्यायालयाने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर ताशेरे मारताना अभय कुरुंदकरला राष्ट्रपती पदकासाठी त्याचं नाव सुनावणं फार गंभीर होतं अशा शब्दात नाराजी व्यक्त केली आहे आणि या प्रकरणात झालेल्या तपासावर न्यायालयाने अत्यंत कडक शब्दात नाराजी व्यक्त केली. मयत अश्विनी बिद्रे मूळच्या कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते गावामधील आहेत. अश्विनी बिद्रे खून प्रकरणात न्यायालयाने मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला हत्याप्रकरणी दोषी ठरवलं असून महेश पळणीकर, कुंदन भंडारी या दोघांवर हत्येचे पुरावे नष्ट केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. 11 एप्रिल रोजी आरोपींना शिक्षा सुनावली जाणार आहे आणि न्यायालयानं या दिवशी अश्विनी बिद्रे यांची मुलगी आणि पती यांना हजर राहण्यास सांगितलं आहे. न्यायालयाने तत्कालीन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर कडक ताशेरे ओढले आहेत. हत्या करून सर्च ऑपरेशन 2 वर्षांनी होतं. आरोपीचे मोबाईल 1 वर्षांनी ताब्यात घेतले जातात. आरोपी अभय कुरुंदकर हा आरोपी नंबर 1 असताना त्याचे नाव राष्ट्रपती पदासाठी दिलं जातं, हे गंभीर बाब आहे. यामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा केला असल्याचा ठपका न्यायालयानं ठेवला आहे. 11 एप्रिल 2016मध्ये घडलेल्या या हत्याकांडाची सुनावणी अलिबाग आणि पनवेल सत्र न्यायालयात सुमारे 7 वर्ष सुरू होती. या खटल्यात न्यायालयाने सुमारे 80 साक्षीदार तपासले आहेत.
यामध्ये आम्ही 100% खूप प्रयत्न केले, कारण 2 वर्षानंतर तपास करणं तसं कठीण होतं, परंतु याच्यामध्ये सगळी टीम, नवी मुंबईची क्राईम ब्रांच आणि आम्ही सगळ्यांनी मिळून भरपूर तपास केला. याच्यामध्ये टेक्निकल इव्हिडन्सेस कलेक्ट केले आणि बाकी सर्कमस्टन्सेस इव्हिडन्स. जवळजवळ 6-7 वर्ष मी प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये अटेंड केलेला आहे. 85 विटनेसेस जवळपास याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याच्यामध्ये आमचे जे स्पेशल प्रॉसिक्युटर होते घरत साहेब, यांनी ही केस अतिशय सुंदरपणे कोर्टात मांडली आणि त्याचंच हे यश आहे असं मी म्हणेन.
अनेक प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर मोबाईल न मिळाल्यामुळे त्या केस आहे ते त्याच ठिकाणी आहे, त्या स्टॉप होतात. परंतु अशा प्रकरणात सुद्धा हे जे आहे एक्झाम्पल होतं, त्यामधून सुद्धा तुम्ही कशा प्रकारे जो आहे तो शोध लावला?
आता मोबाईल नसताना पण मोबाईलच्या प्रत्येक गोष्टी आपल्याला समजू शकतात. बऱ्याच टेक्निकल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये जी टेक्नॉलॉजी वापरली गेली ती वेगवेगळ्या प्रकारची आहे. याच्यामध्ये गुगलकडनं आम्ही टाईमलाईन लोकेशन्स, त्याच्यामध्ये समुद्रामध्ये जी बॉडी टाकली त्याच्यावरती आम्ही जे स्कॅनिंग केलं, water scanning, under water investigation ते आहे. त्याच्यामध्ये आम्ही ओशनोग्राफी डिपार्टमेंटचं मदत घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही सॅटेलाईट इमेज प्राप्त करण्यासाठी पण मदत घेतलेली आहे. तशा जेवढ्या टेक्निकल गोष्टी आहेत त्यामध्ये आम्ही भरपूर म्हणजे जितकं शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त प्रयत्न केलेले आहेत.
तर डेड बॉडी सापडली नव्हती, त्याच्यावरती तर्कवितर्क लावले जात होते की आरोप सिद्ध होईल की नाही, कसा तपास केला?
डेड बॉडी नसतानाही तपास करू नये असे कुठे डायरेक्शन नाही आहेत आणि तसं तपास करता येतो. सर्कमस्टन्स इव्हिडन्स आहेत, तुम्ही लास्ट लोकेशनवरती पण बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल असतं, म्हणजे मिळू शकतात आपल्याला. आणि या गोष्टीतनं आम्ही बराच म्हणजे प्रयत्न केला की बॉडी म्हणजे जरी बॉडी नाही तरी त्या बॉडीला जे वजनं बांधलेली होती, जे आयन होतं, ते आम्ही तिथं पण सर्च केलं, अंडर वॉटर डिगिंग केलं गेलं, स्कॅनिंग केलं गेलं. त्याच्यामुळं ते तिथं वजनं होती हे तरी निष्पन्न झालं. त्यामुळं बॉडी नाही मिळाली तरी पण जे काय चेन ऑफ एव्हिडन्स होते ते आम्हाला बऱ्यापैकी याच्यामध्ये मिळून गेले.
याच प्रकरणाचा
आज निकालासाठी केस होती, त्यामुळे आज कोणाकोणाविरुद्ध गुन्हा सिद्ध झालेला आहे हे न्यायालयाने जाहीर केलं आणि त्यानंतर शिक्षा जी द्यायची आहे त्याबाबत त्यांना दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकायचा आहे. म्हणजे फिर्यादी पक्षाचं काय म्हणणं आहे की प्रत्येक आरोप, कारण आरोपी क्रमांक 1 आहे याच्याविरुद्ध 302 म्हणजे खुनाचा गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि आरोपी क्रमांक 3 आणि 4 यांनी तो खून झाल्यानंतर एकाने त्यातल्या ज्या शरीराचे जे तुकडे होते ते डिस्पोज ऑफ करण्यासाठी गोणी आणल्या, ते तुकडे त्याच्यात भरले आणि दुसऱ्यांनी ते तुकडे ज्या गोणी होत्या त्या भाईंदरच्या खाडीत फेकण्यासाठी मदत केली. अशा प्रकारे गुन्ह्याचा जो पुरावा होता किंवा त्याच्या घरात भिंतीवर जे रक्ताचे डाग उडाले होते त्या भिंतींना रंग आरोपी क्रमांक 3ने पेंटर वगैरे आणून लावला आणि जो ज्या पुराव्याला आव्हान दिलं गेलं नव्हतं. त्याचप्रमाणे आरोपी क्रमांक 3ने ती जी जेट्टा गाडी वापरली होती मग गोणीतनं बॉडीचे तुकडे नेण्यासाठी, त्या गाडीला पण परत रंगरंगोटी केली, त्याच्यात पण काही नामोनिशाण राहू नये पुराव्याचं म्हणून. त्यामुळे त्या दोघांना 3 आणि 4 यांना गुन्ह्यातला पुरावा नष्ट करण्यासाठी मदत केली म्हणून त्यांना धरलेलं आहे. कटाचं त्यांच्या म्हणजे ते अगोदर काही त्यांची भेट झाली होती किंवा खुनाबद्दल त्यांची काही चर्चा झाली होती असा काही पुरावा दिसून येत नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.